मध्यवर्ती असल्यामुळे काही ठिकाणी चालू आहे.
बोलायचं मला.
अर्ज बराच अर्ज
नाही, बोलायला ते शॉर्ट्स हवे त्यांना, त्यामुळं. होणार आहे का सभा?
चालू दौरा.
साहेबांची सभा होणार आहे
हां, आंबेडकर साहेबांच्या शेवटच्या 8 दिवसात तीन सभा होणार.
कधी? घेतलं. नाही अजून.
माढा 13 14, हां 13 किंवा 14 त्यांनी सांगितल्यानंतर
दोन्ही उमेदवार एका दिवशी होणार आहे.
नाही, मागं पुढं होईल.
काल जो आहे तो वंचितमध्ये प्रवेश केलेला आहे. आपला प्रवेश कधी असणार आहे वंचित?
नाही, वंचितचा मी उमेदवार आहे म्हणल्यावर प्रवेशचा विषयच नाही ना. आता वंचित बहुजन आघाडीचाच मी कार्यकर्ता आहे. आंबेडकर साहेबांच्या 3 सभा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहेत. केवळ 3 सभा नाही तर वंचित बहुजन आघाडीची राज्याची टीम लास्टच्या 8 दिवसामध्ये माढा लोकसभा मतदारसंघ पिंजून काढणार आहेत. कारण वंचित बहुजन आघाडीची विनिंग सीट ही माढ्याची आहे असा रिपोर्ट आहे. तुमचा आकडा चुकीचा आहे. 51,000 मतं त्या ठिकाणी विजयराव मोरे साहेबांना त्या ठिकाणी पडले होते. त्यांचं वय पाहता 84 वय होतं, त्यांचं हार्टचं ऑपरेशन झालं होतं आणि ते मतदारसंघामध्ये पोचू शकले नाहीत. निस्ता अर्ज भरला आणि ठराविक वेळा ते आले तरी देखील वंचित आघाडीच्या बहादर कार्यकर्त्यानं 51,000 मतदान त्यांना त्या ठिकाणी दिलं. मी OBC समाजातून या ठिकाणी पुढे येतो, तरुण कार्यकर्ता आहे, 2 टर्म ग्रामपंचायतचं काम या ठिकाणी मला करण्याची संधी मिळाली. मोहोळ शहराचा नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. या जिल्ह्यातला भूमिपुत्र असल्यामुळं माझा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून, मग समता परिषद असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा OBC सेलचा जिल्हा अध्यक्ष म्हणून 6 वर्ष काम केलं, ज्योतिक्रांती परिषदेचा प्रदेश अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहत आहे. माझा संपर्क या मतदारसंघात असल्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला मताचं रूपांतर 4 तारखेला आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी ते भेटी देणार आहेत, त्यांच्या कॉर्नर सभा होणार आहेत. या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी देखील मोठमोठ्या सभा त्यांच्या होणार आहेत. मतदान संपल त्यावेळेला पुढच्या तारखा या ठिकाणी येतील. नमस्कार, मी रमेश नागनाथ बारसकर, माढा लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे आणि याच्या प्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातील विविध प्रश्न या ठिकाणी उपलब्ध करीत आहे. कारण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ऊस क्षेत्र जास्त असल्यामुळं कारखानदार हे आपल्या ऊसाच्या जोरावर जो शेतकरी ऊस पिकवतो त्या ऊसाचा काटा हाणण्याचं काम हे कारखानदार करतात. कोण 2 टन काटा आणतो, कोण 3 टनाचा काटा आणतो, अशा प्रकारे कारखानदार काटा हाणण्याचं काम या ठिकाणी करतात. हे प्रस्थापित कारखानदार रिकव्हरी मारण्याचं काम करतात. हे कारखानदार ऊसाला या ठिकाणी योग्य मोबदला त्या ठिकाणी देत नाहीत. अशा वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मला या शेतकरी बांधवांना आव्हान करायचं आहे की ज्यांच्याकडे सहकार आहे, ज्यांच्याकडे कारखानदारी आहे, त्यांना जर आपण या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर त्याचा गैरवापर करून तुमचेच FRP हाणली जाते, योग्य मोबदला दिला जात नाही, काटा हाणला जातो. त्यामुळं या कारखानदाराला कुठल्याही निवडणुकीमध्ये, साधी ग्रामपंचायत जर निवडणूक असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, तर या कारखानदारावर आपण विश्वास नाही टाकला पाहिजे. या कारखानदाराला लोकप्रतिनिधी म्हणून आपण पाठवलं नाही पाहिजे. तर या कारखानदाराला असं सांगितलं पाहिजे, तुझा कारखाना तू योग्य दिशेनं चालव, पण या ठिकाणी निवडून आल्यानंतर आपल्या अधिकाराचा गैरवापर करून या ठिकाणी ऊसवाल्याचा काटा मारला जातो. हे थांबवायचं असेल तर त्यांना कुठल्याही निवडणुकीमध्ये आपण जिंकू दिलं नाही पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्यासमोर करत आहे. दुसरा विषय या ठिकाणी आहे, राज्य सरकारनं आत्ताच या मागच्या थोड्या दिवसामध्ये 8% वीज दर वाढ केली. केजरीवाल सरकारनं या ठिकाणी दिल्लीमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, वीज मोफत त्या ठिकाणी दिली गेलेली आहे. पण या ठिकाणी आपल्या Maharashtra राज्यामध्ये पुरोगामी Maharashtra म्हणून या ठिकाणी लोकांसमोर जाणारे हे सरकार यांनी 8% वीज दर खऱ्या अर्थानं या ठिकाणी वाढ केलेली आहे. हे देखील आपण आता विसरून चालणार नाही. या SOLAPUR जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये किंवा भारत देशामध्ये आम्ही ज्या वेळेला शिक्षण घेत होतो त्यावेळेला शिक्षण ही मोफत असायचं. त्यावेळेला बोटावर मोजण्या इतकी लोक टॅक्स भरत होते. पण आज जन्माला आलेलं मूल देखील GSTच्या माध्यमातून टॅक्स भरतो. सबंध या भारत देशातला नागरिक टॅक्स भरत असताना आज आम्हाला शिक्षण विकत घ्यावं लागतं. अशा प्रकारची परिस्थिती या सरकारनं खऱ्या अर्थानं केलेली आहे. अनेक वर्षापूर्वी जातीभेद मानून खऱ्या अर्थानं शिक्षण दिलं जात नव्हतं आणि शिक्षण न मिळाल्यामुळे महात्मा फुले यांनी सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्त्याविना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असं महात्मा ज्योतिबा फुले यांनी का सांगितलं होतं? तर शिक्षणापासून वंचित राहिल्यानंतर काय काय समस्या पुढे येतात, तसंच या पुढील काळामध्ये जर शिक्षण विकत घेतलं तर सर्वसामान्य गोरगरीब या लोकांना शिक्षण नाही मिळणार आणि शिक्षण ज्याला मिळलं नाही तो अडाणी होणार आणि अडाणीला गुलाम करण्याचं काम ही प्रस्थापित व्यवस्था करणार. म्हणून खऱ्या अर्थाने शिक्षण देखील मोफत सगळ्याला असलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी आहे. ओबीसीच्या प्रश्नाबद्दल सांगायचं झालं तर या Maharashtra मध्ये ओबीसी महामंडळाच्या वतीनं दिलं जाणारं कर्ज, त्याचं बजेट हे एकदम तुटपुंजे अशा प्रकारचं या राज्य सरकारनं केल्यामुळं कुणालाच या ठिकाणी त्याचा लाभ घेता येत नाही. शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्याच्या ओबीसीची स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही. उच्च शिक्षण घेण्यासाठी बाहेर देशामध्ये जाण्यासाठी ओबीसीच्या संख्या बोटावर मोजण्याएवढी ओबीसीची संख्या त्या ठिकाणी राज्य सरकारमार्फत पाठवली जाते. अशा ओबीसीच्या अनेक वेगवेगळ्या प्रश्नाबद्दल हे सरकार खऱ्या अर्थानं दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीची भूमिका अशी आहे की ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करेल त्यावेळेला ओबीसीच्या वेगवेगळ्या प्रश्नावर आवाज उठवण्याची भूमिका वंचित बहुजन आघाडी घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारे या ठिकाणी सांगतोय. महागाईच्या बाबतीत या ठिकाणी सांगायचं झालं तर मग साखर असेल, तूरडाळ असेल, तेल असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल, अशा वेगवेगळ्या दररोज लागणाऱ्या वस्तू या ठिकाणी या सरकारच्या काळामध्ये महागाई या ठिकाणी 50% वाढलेली आहे या 10 वर्षामध्ये. आणि त्यांनी सांगितलं होतं की अच्छे दिन आने वाले है आणि 50% महागाई वाढण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. महागाई वाढत असताना खऱ्या अर्थानं कुणाच्या पेकटात लाद बसती तर जो कामगार आहे, जो शेतमजूर आहे, अशा लोकांच्या पेकटामध्ये खऱ्या अर्थानं महागाईची लाद बसती आणि हे बसलेले आहे. आता सोनं 70,000 रुपयाला तोळं झालेलं आहे. म्हणजे गोरगरिबानं सोनं घालायचंच नाही, फक्त श्रीमंतांनाच घालायचं, अशा प्रकारची या ठिकाणी कॉर्पोरेट व्यवस्था खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे सरकार करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही लढाई लढण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि सर्वसामान्य जनतेला आम्ही आव्हान करू इच्छितो की या प्रस्थापित मंडळीला आपण निवडून दिल्यानंतर आपलं रक्त खेचण्याचं काम ते करतात, त्यामुळं त्यांच्यावर कुठल्याच निवडणुकीमध्ये आपण विश्वास दाखवला नाही पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतोय.
सर, माढा लोकसभा मतदारसंघात जे काही म्हणजे विकासाचं जे राहिलेलं आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा ना, कारण उजनी धरण जे आहे ना माढा तालुक्यात.
या ठिकाणी मागच्या 10 वर्षाचा आपण जर लेखाजोखा पाहिला तर या 10 वर्षामध्ये भाजपच्या विरोधात प्रचंड अशी लाट आहे, त्यामुळं भाजप हे तिसऱ्या नंबरवर असेल मला वाटतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि वंचित बहुजन आघाडीची फाईट होईल असं मला वाटतं.
माझा असा प्रश्न होता की तुम्हाला
राष्ट्रवादी काँग्रेस देईल का? कारण बारामतीमध्ये
मी विस्थापित असल्यामुळे ती पाठिंबा देऊ शकणार नाहीत.
उमेदवार देतील का?
उमेदवार 100% देतील आणि त्याला उमेदवाराला पाडण्यासाठी सर्वस्व ताकद पणाला लाव. म्हणजे माझ्या ठिकाणी जर प्रस्थापित कुटुंबातला या ठिकाणी कोण असला असता तर त्याला पाठिंबा देण्याचा त्यांनी विचार केला असता.
म्हणजे शरद पवार हे प्रस्थापित नेत्यांनाच उमेदवार देतात असा आपला आरोप आहे.
नाही असं
100% तुम्ही त्यांची लिस्ट काढून बघा, त्यांच्यातला नवीन कोणतरी एखादा तयार झालेला कार्यकर्ता आहे आणि त्याला उमेदवारी दिली असा एखादाही कार्यकर्ता नाही.
नाही, म्हणजे सुप्रिया
गेल्या लोकसभेपासून आरोप होतोय सातत्यानं की हे भाजपची बी टीम आहे, भाजपला सपोर्टिव्ह आहे. कसं पाहताय यावेळेस या आव्हानामुळे आपल्याला कुठेतरी अडचण येऊ शकते का? म्हणजे वंचित बहुजन आघाडीला अशा पद्धतीची टीका जी आहे ती विरोधकांकडून झालेली पाहायला मिळते.
या प्रस्थापित व्यवस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये जो नवीन पक्ष निर्माण होऊ पाहत आहे त्या नवीन पक्षाला या प्रस्थापित व्यवस्थेनं अशाच प्रकारे हिणवण्याचं काम केलेलं आहे. आपण दिल्लीमध्ये पाहिलं असेल, ज्यावेळेला अरविंद केजरीवाल हे आप म्हणून त्या ठिकाणी पुढं आले त्यावेळेला हेच काँग्रेसवाले म्हणायचे हे BJPची बी टीम आहे, BJPची बी टीम आहे. केजरीवालनं त्या ठिकाणी पंजाबमध्ये देखील आपलं सरकार आणलं. आत्ता त्यांना अटक झाली आणि अटक झाल्यानंतर इंडिया आघाडीची दिल्ली येथे सभा झाली आणि दिल्ली येथे सभा झाल्यानंतर इंडिया आघाडीच्या सर्व नेत्याची स्पर्धा लागली होती की अरविंद केजरीवाल किती साफसुथरा आहे, अरविंद केजरीवाल कसा चांगला आहे अशी सांगण्याची इंडिया आघाडीच्या नेत्यांची स्पर्धा लागली होती. तशी स्पर्धा या Maharashtra मध्ये आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर कशा पद्धतीनं चांगले आहेत, कशा पद्धतीनं या ठिकाणी सर्व समाजाला घेऊन पुढे जातात, अशा प्रकारची स्पर्धा लागल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. अशी स्पर्धा नक्कीच लागणार.
केलेला आहे असं पण उलटं पण होऊ शकतं ना. प्रकाश आंबेडकर यांनी समजा आदेश दिला, त्यांनी पण इथं राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठिंबा द्या.
किंवा तुम्ही तसा प्रस्ताव मांडताय का राष्ट्रवादीकडे?
आम्ही तसा प्रस्ताव मी स्वतः मांडण्याचा अधिकार नाही, प्रस्ताव मांडण्याचा अधिकार आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबाला आहे. त्यांनी जर प्रस्ताव मांडला तर ती त्यांच्या स्तरावर तो निर्णय होईल.
नाही, आता समजा त्यावेळेस त्यांनी प्रकाश आंबेडकर यांनी तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादीच्याच उमेदवाराला पाठिंबा द्या, कारण आपण बारामतीला दिलेला आहे सुप्रिया सुळे, तर तुम्हाला पण द्या म्हटलं तर तुमच्याकडे काय प्लॅन बी तयार आहे का तुम्ही पाठिंबा द्या?
अजिबात प्लॅन बी तयार नाही. तशा प्रकारची परिस्थिती देखील या ठिकाणी उद्भवणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडीची विनिंग शीट माढ्याची आहे अशा प्रकारचा सर्वे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा झाल्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या उलट प्रचारासाठी ताकदीनं या ठिकाणी सुजात साहेब असतील, आंबेडकर साहेब असतील, वंचित बहुजन आघाडीची टीम असेल, हे पूर्ण ताकदीनं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उतरणार आहे.
शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देखील.
मुबलक प्रमाणात तो मिळत नाही आहे, त्याच्याबद्दल काय करणार होते?
उजनी धरणाची अनेक वर्ष झालं उजनी धरण आपलं चांगल्या पद्धतीनं असताना देखील त्यातला गाळ काढला गेला नाही आणि गाळ नाही काढल्यामुळं 7 ते 8 TMC पाणी त्या ठिकाणी कमी येतं आणि ते जर गाळ वेळेवर काढला असता तर आज या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये पाण्याची टंचाई या ठिकाणी वेगवेगळ्या शहराची या ठिकाणी पाण्याची टंचाई आहे, शेतकऱ्याला एक पाळी या ठिकाणी कमी मिळत आहे, त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होत असताना या ठिकाणी जो पिण्यासाठी पाणी उजनी धरणातलं वापरतो त्याचं देखील खऱ्या अर्थाने या ठिकाणी तारांबळ उडालेले आहे. आणि या कुठल्याच सरकारनं, मग काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना देखील त्यांनी गाळ काढतो म्हणून सांगितलं, आता BJPच्या सरकारनं देखील टेंडर काढलं आहे, अमुक झाले तमुक झाले सांगितलं, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर कारवाई केली नाही, म्हणून उजनी धरणातलं पाणी या ठिकाणी आपल्याला हक्काचं मिळत नाही.
राजकीय नेत्याचा डल्ला मानलं जात आहे का? कारण गेल्या अनेक दिवसापासून ते उजनी धरणाचं पाणी बारामतीकडं जात आहे किंवा चोरलं जात आहे असा आरोप लावला जात आहे. दत्ता भरणे मामा यांनी लाकडी निंबोडी योजनेतनं जे पाणी देखील वळवलं इंदापूर तालुक्यात, हे असं त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण हे सोलापूरच्या हक्काचं पाणी आहे, माढ्याचं.
खरंच आहे, हे खरंच आहे की उजनी धरण हे सोलापूर जिल्ह्याकरता आणि ज्या जमिनी ॲक्वायर झाल्या त्या सगळ्या सोलापूर जिल्ह्यातल्या जमिनी ॲक्वायर झाल्या, म्हणजे त्याचा पहिला हक्क सोलापूर जिल्ह्याचा असताना आपण पाहिलेला आहे मागच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा त्याच्या मागच्या निवडणुकीमध्ये असेल, फर्स्ट प्रायोरिटी पिण्यासाठी, सेकंड उद्योगासाठी आणि थर्ड त्या ठिकाणी शेतीसाठी असताना या सोलापूर जिल्ह्यातल्या उद्योगाला खऱ्या अर्थानं पाणी मिळत नाही आणि एकीकडे पुणे जिल्ह्यातल्या उद्योगाला पाणी जास्त खेचण्याचं काम अनेक वर्ष झालं त्या ठिकाणी चालू आहे. मग सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसची असली देखील त्याच पद्धतीनं काम झालं आणि भाजप सत्ता सरकार असताना देखील त्याच पद्धतीनं काम झालेलं आहे. म्हणून याला पर्याय म्हणून या ठिकाणी आपण निवडला तरच खऱ्या अर्थानं हे थांबलं.
एक माढा लोकसभा मतदारसंघाची एकूण लोक मतदारसंघ
संघाची एकूण मतदारसंख्या 19,67,000 आहे
आणि त्याच्यामध्ये OBC
आणि त्यामध्ये जातीचं गणित सांगायचं झालं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये 2 विधानसभा हे SC कॅटेगरीसाठी येतात, एक फलटण, दुसरी माळशिरस. म्हणजेच SC कॅटेगरीची लोकसंख्या जवळजवळ त्या ठिकाणी 16% ते 17% मतदारसंख्या असल्यामुळंच 3 लाख ते 3.5 लाख SCचं मतदान आहे. ज्या माळी समाजातून मी येतो ते 2.5 लाख मतदान आहे. मायक्रो OBC साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, कोष्टी, कुंभार, सुतार, लोहार असा मायक्रो OBC 2.5 lakh मतदार त्या ठिकाणी आहे. धनगर समाज 4 लाखाच्या आसपास त्या ठिकाणी मतदार आहे. मुस्लिम समाज 1.5 लाखाच्या पुढं मतदान आहे.
त्यामुळं आरक्षणाचा लाभ घेणारा किंवा आरक्षणकर्ता मतदार 75% मतदान त्या ठिकाणी जो आरक्षणाचा लाभ घेतो. आणि मागच्या मेळाव्यामध्ये अनेक जणांनी भाषण करत असताना सांगितलं की जो आरक्षकवादी मतदार आहे तो आरक्षणवादी उमेदवारालाच मतदान करेल. तशा पद्धतीने जर मतदान झालं तर वंचित बहुजन आघाडीचा विजय हा निश्चित आहे.
आपली ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी बडतर्फीची कारवाई केली. काय नक्की तथ्य आहे? आपण स्वतःहून यापूर्वीच राजीनामा दिलेला होता की त्यांनी बडतर्फीची कारवाई केलेली आहे पक्षाने?
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी 8 दिवसापूर्वीच राजीनामा दिला होता माझी उमेदवारी जाहीर व्हायच्या आधी. आणि त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागच्या 7 ते 8 महिन्यापूर्वी मुंबई येथे आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक मुंबई येथे माढा लोकसभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेण्यात आली होती. मग जयंत पाटील होते, राज्याचे सर्व माजी मंत्री होते, खासदार होते. आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये अनेक जणांना मागणी केली की पवारसाहेब तुम्ही माढ्यामध्ये उभारलं पाहिजे, पवारसाहेब तुम्ही माढ्यामध्ये उभारलं पाहिजे, माढा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. अशा प्रकारे पवारसाहेबाला सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सांगितल्यानंतर मी पवारसाहेबाला माझा नंबर ज्या वेळेला विचार व्यक्त करण्यासाठी आला त्यावेळेला सांगितलं की साहेब, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे, आपण माढा लोकसभा लढवली नाही पाहिजे, कारण माढा लोकसभेमध्ये 6च्या 6 विधानसभा मतदारसंघ हे भाजप मित्र पक्षाचे 6च्या 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. बुद्धिबळाच्या पटावर जोपर्यंत राजा जिवंत आहे तोपर्यंत लढाई चालू असते. शेवटची लढाई राजा जर मॅट झाला तर मग उंट, घोडा, हत्ती, सैनिक, सोल्जर असलं तर काय उपयोग होत नाही. त्यामुळं शेवटपर्यंत राजा आपला जिवंत असला पाहिजे. माझ्यासारख्या सैनिकाला, माझ्यासारख्या सोल्जरला आपण त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी आणि माझ्या पाठीशी आपली ताकद उभा करावी. सोल्जर जर शेवटच्या घरामध्ये प्यादा पोचला तर त्याचं वजिरामध्ये रूपांतर होतंय आणि माझं वजिरामध्ये रूपांतर करण्यासाठी आपण ताकद लावावी, अशा प्रकारची मागणी केलेली असताना कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर विचार झाला नाही. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा विषय या ठिकाणी पेटला आणि मराठा समाजानं सांगितलं की आम्हाला आता ओबीसीमधनं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवण्याची भूमिका घेत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340 कलमानुसार या ठिकाणी ओबीसीला आरक्षण घटनेमध्ये दिलं आणि ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आल्यानंतर बाबासाहेबाचे वारसदार आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्याकडे आम्ही सगळीजण गेलो, ओबीसीचं शिष्टमंडळ गेलं. बाबासाहेबांना आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, आरक्षण वाचवण्याची जेवढी ओबीसीची जबाबदारी आहे तेवढी आपली देखील जबाबदारी आहे, अशा प्रकारची त्यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी परिषद माढ्यामध्ये भव्य अशी झाली आणि त्या परिषदेच्या माध्यमातून आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या जवळ जाण्याचा योग आला, त्यांचे विचार आम्हाला समजले, त्यामुळं ती परिषद अतिशय चांगल्या पद्धतीनं झाली आणि आम्ही देखील वंचित बहुजन आघाडीकडे उमेदवारी मागितली आणि त्यांनी त्याला या ठिकाणी सत्यामध्ये उतरवलं.
पवारांच्या पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. शिरूरचे आपले उमेदवार त्या भूमिकेच्या विरोधात जात असल्या कारणानं त्यांची उमेदवारी रद्द केलेली आहे. यवतमाळ वाशिमच्या उमेदवाराची सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडून त्रुटी आढळल्या कारणानं उमेदवारी रद्द झालेली आहे. त्यामुळं असा ऐन टायमाला वेगळा उमेदवार देण्याची भूमिका सुद्धा वंचितची दिसत आहे. त्यामुळं सोलापूर आणि माढ्यामध्ये सुद्धा जर काही त्रुटी आढळल्या आणि अर्ज बाद झाला किंवा चुकून काही पक्षविरोधी बोललं गेलं त्यामुळं उमेदवारी रद्द करण्यात आली तर पूरक उमेदवार असणार आहे का दुसरा?
या ठिकाणी मी माढा लोकसभेचा उमेदवार आहे. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब हे राज्याचे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, याबद्दल ते आपल्याला सविस्तर सांगू शकतील. मी त्याच्यावर बोलणं उचित वाटत नाही.
सोले यांना उमेदवारी पाठिंबा दिलेला आहे. त्याच धर्तीवरती अद्यापही माढ्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार ठरलेला नाही आहे. कुठे अशी शक्यता आहे का की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला राष्ट्रवादी पाठिंबा देईल? कारण मोहिते पाटलांचा प्रवेश होणार असं गेल्या 15 दिवसापासून सुरू आहे, मात्र अद्याप कुठल्या हालचाली नाही आहेत. काय परिस्थिती असू शकते, असं होऊ शकतं?
आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांच्या सगळ्या उमेदवाराची जर आपण लिस्ट पाहिली तर कुठल्या ना कुठल्या प्रस्थापित कुटुंबातनं आलेल्या कार्यकर्त्याला त्यांनी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. राज्यातली त्यांची सगळी लिस्ट पहा, कुठल्याही नौका असेल किंवा विस्थापित कुटुंबातनं पुढं आलेला, संघर्षातनं पुढं आलेल्या कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळं मी जर या ठिकाणी माझ्या ठिकाणी दुसरा प्रस्थापित कुटुंबातला कोणतरी उमेदवार असला असता तर राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना 100% या ठिकाणी पाठिंबा दिला असता. केवळ आणि केवळ मी विस्थापित कुटुंबातला असल्यामुळं ती त्या ठिकाणी पाठिंबा देऊ शकत नाहीत.